आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
आपलो कोकण ह्यो हयसलो निसर्ग, हयसली रूढी परंपरा, उत्सव, सालाबाद चालीरिती, खाद्य संस्कृती ह्यांनी समृद्ध आसा. हयची घनदाट जंगलाचा रक्षण करूच्यासाठी ठिकठिकाणी आपणाक वेगवेगळ्या नावान या रक्षणकर्त्यांची ठिकाणा बघूक मिळतात. असोच वेंगुर्ला तालुक्यातल्या मातोंड गावठणवाडीतल्या लोकांनी अनेक वर्षांची गोठण जेवणाची परंपरा जपली आहे. बघूयात.
नमस्कार मंडळी, मी दीपेश परब स्वागत करतोय तुमचा कोकणसाद लाईव्हमध्ये. मंडळी, कोकण म्हटला म्हणजे कोकण म्हणजे आपले या ठिकाणचा जो निसर्ग, या ठिकाणची जंगला असत, त्याचप्रमाणे हयचे रूढी परंपरा असत, विविध उत्सव असत. ठिकठिकाणी कोकणात ग्रामीण भागात अजूनही काही पूर्वंपार चालत दिलेले मार्ग हे लोकांनी सांभाळून ठेवलेले असत आणि याचमुळे आपला कोकण या समृद्ध असा आणि एक वेगळी ओळख या कोकणाची संपूर्ण जगभरात असा. मंडळी, कोकणातली जी जंगलं असत ती त्याचं रक्षण करण्यासाठी राखणदार असे अनेक देव आपणाक विविध ठिकाणी बघूक मिळतात. विविध नावान ते प्रसिद्ध असत. राखणदार रक्षण करतो अशी त्याची ख्याती असता आणि ते थंयचे ग्रामस्थ ते त्याची वार्षिक जे काही चालचालणूक असतात किंवा वार्षिक जो थंयचो उत्सव असतात तो त्याच श्रद्धेन भक्तिभावान थंय करतात. जे जे काय पूर्वजांनी मार्ग चालू ठेवलेले असत किंवा थंय केलेले असत ते आज टिकवून ठेवण्याची कामं ती लोकां करतात. अशाच प्रकारे पूर्वीच्या काळात शेतीच मुख्य व्यवसाय होतो या कोकणातल्या लोकांचो आणि या शेतीचं रक्षण करण्यासाठी किंवा त्यावेळी शेतीक जी गुराढोरं असतात ती अशी रानात चराक घेऊन जायचे आणि थंयसर त्या गुराढोरांचं रक्षण करण्यासाठी म्हणान एक राखणदार असो ते देव या ठिकाणी त्यांच्यानी श्रद्धेन पूजलेलो होतो आणि असेच आपणाक ठिकठिकाणी देव मिळतात आणि त्यांची ठिकठिकाणी नावं असत. तर मंडळी, मी आज असं वेंगुर्ले तालुक्यातल्या मातोंडी ह्या गावात आणि मातोंडी ह्या गावठणवाडीच्या ठिकाणी मी असे आणि हयसरच्या लोकांनी एक गोठण ह्यो देव असा, गोठण जेवचो एक पारंपरिक उत्सव असता, काय पारंपरिक एक मार्ग म्हणावं आपण की वर्षातून एकदा या ठिकाणी सगळे ते लोक जमतात त्या गावठणवाडीतले आणि ती गोठण जेववतात. डाळ भात, बटाट्याची भाजी, सोलकढी आणि आपला गुळचून हे जो पारंपरिक आपला खाद्यपदार्थ हा ह्यो हयसर केलो जाता, हयसरच शिजवलो जाता, त्या देवाक गोठण देवाक नैवेद्य दाखवलो जाता आणि सगळे लोक एकत्र बसान ह्या जेवणाचो हयसर आस्वाद घेतात. म्हणजे नैवेद्य म्हणूनच हे लोक हयसर जेवतात आणि ह्यो वार्षिक एक उत्सव म्हणूनच ते याच्याकडे बघतात, वार्षिक एक मार्ग म्हणून बघतात. एक त्या देवाची जी परंपरागत चलत दिलेली चाल चालणूक रवाची किंवा थंयसर त्या देवाक श्रद्धेन लोक थंयसर नतमस्तक होतात आणि एक राखणदार रक्षण करतो म्हणान ते हयसर ह्या गोठण देवाकडे देवाची पूजा करतात.
आपल्या गुराढोरांचो रक्षण करणारो किंवा हयसरची जंगलां आसत, हयसर तेंचे बागे आसत, काही नारळाचे बागे पण आसत, तेंचो रक्षण करता म्हणून या देवाची ते पूजा करतात आणि हे वार्षिक हयसर उत्सव करतात. तर मी आज या ठिकाणी गोठण जेवळ तर त्या ठिकाणी इलय. थोडंसं योग उशीर झालो, म्हणजे अगोदर त्यांचा सगळा चालू झालेला जेवण करूची प्रक्रिया म्हणा, तर मी थोडंसं उशिरा इलय आणि मात्र अजून या ठिकाणी जेवण करूचा चालू हा. तर बघूया कशा प्रकारे गोठण जेवतात आणि त्यांच्याकडसून थोडीफार काही माहिती पण घेऊया. प्रत्येक गावात ही परंपरा असा गोठण जेवण्याची किंवा आणखी त्याका वेगळी नावं पण असतील. आपल्या कोकणात वेगवेगळे रीतिरिवाज चालतात किंवा वेगवेगळे परंपरा चालतात. पण आज मी इलय आणि माझाच गाव असा, माझीच वाडी आहे, मीच पण हयसरच राहतोय. त्याच्यामुळे बघूया कशा पद्धतीने हे गोठण जेवणाचो कार्यक्रम असता आणि कशा पद्धतीने हे हयसरचे लोक ह्या टिकवून ठेवलेला. चला.
डोंगराच्या पायथ्याक ह्या गोठणीचा देवस्थान असा. वर्षासून एकदा हयचे ग्रामस्थ एकत्र येऊन ह्या गोठण जेवणीचो सालाबादी कार्यक्रम करतत. गोठण ह्या देवाक गुराख्यांचो रक्षण करतो म्हणून पूजला जाता. हयच्या लोकांची त्याच्यावर अपार श्रद्धा असा.
आता काय असतं सांगा, हे सगळं म्हणजे हे गुराखी यांची म्हणजे हे सगळं म्हणजे बैल गुराखी असतो त्यांची एक एक संघ म्हणजे संघटना कशी असता तसं एक ह्या असतं गुराख्यांची ती म्हणजे वर्षातून एकदा असं जेवण करणार आणि सगळ्यांका जेवण वाढणार आता.
हां, हयसर गोठण ह्यो देव म्हणून पुजलेलो हा का?
हो.
हां, गोर म्हणजे त्या काही तुम्ही सगळे गुराखी त्या काही येवचे आणि ह्या रक्षण करता असो ह्यो देव असा.
रक्षण म्हणजे म्हणजे गुरांका काय रोग येवचे न्ही, म्हणजे गुरांचा सांभाळ करणार अशी सगळी ती त्याची जबाबदारी असता.
गोठण जेवणा म्हणजे सगळे ग्रामस्थ एकत्र येवन हय डाळ भात भाजी करून गोठणीक नैवेद्य दाखवून जेवतात.
हां, आणि तुम्ही वार्षिक हयसर
हो, वार्षिक सर गोठण जेवणीचा कार्यक्रम करतो आम्ही.
म्हणजे काय काय हयसर केला जाता, कसा केला जाता?
काय काय म्हणजे आता हे भात केलं जाता, डाळ केली जाता, भाजी, गुळचूल, सोलकढी, म्हणजे ज्या ब्राह्मण जेवण करतात
नैवेद्य
हां
त्याच प्रकारचे ह्या केला जाता.
त्याप्रमाणे
हां, आणि तो देवाक नैवेद्य
देवाक नैवेद्य दाखवलं जाता आणि नंतर आपण सगळे पंगतीत बसून जेवतो आम्ही.
जेवता. म्हणजे वार्षिक तुम्ही एक दिवस ठरलेलो असता की कधी तुम्ही कसं
नाही नाही नाही, असं वार्षिक दिवस ठरलेला नसता, एक चांगलासा दिवस बघून ह्या करतो आम्ही.
आणि आता ह्याची साफसफाई म्हणजे परत आणखी काय हयसर उत्सव वगैरे काय असता काय ते?
नाही नाही, तसं काय उत्सव नाही, वर्षातून एकदाच असं उत्सव केला जातो असं, म्हणजे दुपारच्या टायमात असं सगळे जमतात आणि तो कार्यक्रम केला होता.
गुरा वगैरे चुकली
ओके. आणि काय सांगणं बोलणं देवासाठी काय गाराणं घातल्यात तुम्ही? तुम्ही गाराणं घातल्यात मगाशी देवाक, काय सांगशाल, काय सांगितल्यात देवाक, काय मागितल्यात?
हे गुरा वासरांक सगळ्यांका चांगली हे आयु आरोग्य दे, मग जिकडे झाडं पेडा आहे त्यांका चांगल्या तऱ्हेने यश दे आणि झाड सगळ्या ह्यांचं संरक्षण कर,
गुराख्यांचा सगळ्यांचं
गुराख्यांचा आणि सगळ्या बाळगोपाळांचा. करून घे. काही सगळ्याकडे झाडाचे परिहार कर, इच्छित हेतू पूर्ण कर. आज झाडापाड्याकडे गुरावासराकडे काही जरी असले दूर करून आज झाडापाड्याकडे त्या सगळ्यांचं रक्षण करून शेतीवाडीकडे सगळ्याकडे आपलं सांभाळ करून आपले सालाबाद मार्ग केले ते पावन करून घेऊन सगळ्या आपल्या बाळगोपाळांना चांगली मतीबुद्धी देऊन सगळ्यांका आपल्या सुख समृद्धी आयु आरोग्य देऊन सगळ्यांक कल्याण करून असं आपल्या पुढच्याकडे सगळ्यांका आपल्या सुखाचा मार्ग देऊन कल्याण करून बरं करून घेऊन.
ह्या निसर्गाच्या सानिध्यात जीवची एक मजा वेगळीच असता.
वरती बघणार.
त्या वर्षी काही ना गुरांका रोग म्हणजे लागण, पायाची लागण होता बघा, ती लागण सगळ्या म्हणजे वाड्यातल्या सगळ्या गुरांका इल्ली होती.
गुरांका लाख लाख रोग रोग
हां.
त्यामुळे इथे आम्ही सरळ येऊन ती सांगणं म्हणणं करून मग ती लागण कमी झाली.
नंतर तेव्हा आम्ही सांगणं दिला की पूजा घालू अशी,
बरोबर.
हो
गुरांचं चांगलं झालं तर आपलं सगळं पूजा घालू.
हां, आणि त्याच्यानंतर हां, नवस फेडलो.
त्याप्रमाणे ती पूजा घातली नंतर. हां, नवस पडला
बरोबर. म्हणजे याची दरवर्षी चाल चालणूक घ्यायचं ठेवची लागता.
हो.
ठेवतो आम्ही. हो.
गेली अनेक वर्षा ही प्रथा ग्रामस्थांनी जपान ठेवली हा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.